नीट फेक ना. तिने थांबवलेलं ना, ती थांबवणार.
माहिती तू माझ्यावर करणार नाही. डेट का
मी बघत नाही, मी इकडे बघ. कोणाकडे हा तिकडे बघ.
हे बघ डेट काम.
तिच्या मर्जीवर.
अंधार आहे, बाहेर बसलेली आहे.
वटीत टाकायचं काय राज?
माझी
वटीत. मी बघते कुठं फेकते.
तू कशी बघितलं?
मी बघते ना.
भांडणं करू नका, शांत बसा.
बघ.
भांडण नका करू, शांत बसा.
टी टी काय मला सांगू?
मी बघितलंच नाही.
माझ्या बाईला नाही मला माहितीये.
काय झालं, काय झालं, काय झालं,
बोलतो.
काय झालं?
मी माझ्या मर्जीवर
डबल थांब. मी आता
हा, कर. आणि नीट फेकायचं तर नीट फेक.
हा, नीट फेक, तसं नको येड्यासारखं करू राज.
अख्खं थांब. अख्खं गाळ होऊ द्यायचं.
तसं नसतं, आपल्या मर्जीने थांबायचं असतं.
एका दुटीला पेटल रान काळ्या भुईच्या च्या, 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 च्या. ठीक आहे. मग कुठलं काय माझ्या मर्जीने असतं फक्त गाणं. हा. 1 2 3 start. ओ वो तो पल में खुश है बदले पत्ता बदले वो रंग गाड़ी पर देखो रूप उसका लगती है प्यारी परी, उसे जितना देखो उतना सोचूं.
नाही का हिचे गाणे चाललेत? हा.
झालं.
परत.
1 2 3 start.
सावकाश सावकाश, भांडण करू नका.
नीट नीट. आले आले, तुझ्या आले.
सावकाश सावकाश.
डान्स करायला नाही भेटला तेव्हा.
भांडण करू नका.
नाही, गाणं म्हणून दाखव.
चालते, तुमच्या मर्जीने. काय करू?
मी बोला.
त्याच्यावर पडशील, खाली बस, खाली बस.
ऐक ऐक
नाही नाही जा.
ऐक ऐक, बोलले ना, डान्सच नाही घ्यायचं, दुसरं पण करायला लावायचं. हा, दुसरं करायला लाव. कर ना आता.
भांडण करू नका, शांत बसा.
मी ऍक्शन करते, मी ऍक्शन करेल ते.
हं.
तुला वेळ लागेल.
हॅलो, काय होतं?
काय?
काय होतं ते?
सावकाश राहिला फोनाला लागतो इकडं.
बाहेर गेला.
सांगितलेलं तर कळतच नाही तुला.
बॅट लागली, थांब. नाही लागली. हारले तर मी परत करेन.
बघा, चंद्र दिसत आहे, बाहेर बसलेली आहे.
आता जा ना तू.
खूप अंधार आहे आमच्याकडे.
खाली यायचं, खाली यायचं, खाली यायचं.
नाही.
खाली यायचं. 1, 2, 3, start.
येतो तुला माहिती आहे.
एकदा हे नाही. कर ना पटकन.
तो पल में कुछ है पल बदले वो रंग हर घड़ी, पर जब देखूं रूप उसका लगती है प्यारी परी, उसे जितना देखूं उतना तो प्यार से। Oh my,
ती घे ना मोबाईल.
oh my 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 my.
जेवण का केलं नाही का तुम्ही? हं?
Oh my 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 my.
जेवण का केलं नाही?
Oh my
10-15 मिनिटं.
आता मी.
माझी बारी नाही कुठं झालं?
झालं.
कसलं झालं? चल बस तिथं.
वो तो पल में खुश
मी कुठं केलं?
काय झाले, काय झालं? भांडण नका करू, शांत राहा रे बाबा तुम्ही.
इथं कर, इथं कर.
अरे हम काला चंकर अभी हम फोन लगाए दी ना लगाइत रहा दूसरे से लाग गए उनके पास 11 बजे रात का। बस नींद में रहा कहीं सुलह
चला, झालं जेवण. तुमचं झाले का? आमचं पण झालं जेवण. सर्व सगळ्या भावांचे बहिणींचे झाले का जेवण?
गुलाबी साडी.
आमचं पण झालं जेवण. तुम्ही काय चाललंय तुमचं?
तो संजला के सब कहूँ के कटे गो।
हाय सर्वांना नमस्कार माझा.
एक शब्द सांग.
सगळे चांगले आहात का? लाईक करो, शेअर करो, कमेंट करो. बाहेर बसले आणि बाहेर बसून लाईव्ह घेत आहे. अंधार पण आहे इथं. अरे राज, तू गाडीवर बसून नाटके नको करत जाऊ रे. लागलं केलं तर नसल्यालं. राज ऐकत जा रे, शांत बस जा. आपल्या गाडीची तोडफोड होणार आहे राज.
हा, मी चाललोय बाहेर दूध आणायला. मम्मी, घे दूध.
हाय सर्वांना नमस्कार. लाईव्ह चालू झाली आहे. या लाईव्हला. खुशी आणि ते बोकमल जरी म्हणले तरी अजिबात बोलायचं नाही सांग आता तुला.